अरे अरे नको. हे guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आता चाललोय आम्ही तिकडे गेल्यावर सांगू, कारण की 10:30 आम्हाला तिकडे पोहोचायचं आहे. तर आताशी एवढीच पोरं आले, फक्त एवढीशीच पोरं आले, टोटल 11 जण आहे. हे बघा, लास्ट टाइम आम्ही ना हे मिराजमध्ये गॉगल ढापला होता. कोणी ढापला होता ते सांगू तुम्हाला, कोणी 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 तो बन्नीने ढापला होता. तर आता हा चष्मा आम्ही या चष्म्यावरून समजलं रे ना आम्ही कुठे चाललोय आता. पण जाऊ द्या तुम्ही, काही नाही, कटबीट नाही, तुम्ही आपलीच मंडळी म्हणून तुम्हाला आम्ही सांगणार.
कट करण्यात येईल आता.
आम्ही चाललोय आता, तिकडे गेल्यावर सांगतो की कुठे जाणार आहे. आणि मागच्या एकदा पिक्चरला बघायला गेलो तर तिकडे एक भूत होता आणि आज तो भूत दुसऱ्या नाही नाही तो आज दुसऱ्या रूपात भूत तयार झालेला आहे.
इकडे ट्रान्सफर झालाय.
आणि तो बघा, हा बघा, फक्त चष्मा घालायचा आहे. हा थांबे थांबे, चष्मा घाल रे नीट. आणि फक्त आता मास्क लावायचा आहे. मग हा दुसरा भूत तयार झालाय.
11वा अवतार.
11वा, हा 11वा अवतार आहे. म्हणजे याच्यावरून तुम्हाला समजलं असणार की आम्ही चाललो कुठे. तर आता तिकडे जाऊन भेटू आपण डायरेक्ट. बघा काय याचं, याला काय बोलायचं समजत नाही. एवढा जळायचं नाही रे बाळू.
मी तुझ्या जळलो कधी जळलो रे?
मग तू आता सारखं सारखं काय कंटेंट कंटेंट करतोय
कंटेंट बोलू नाही बोललो फटाफट.
काय यार? बघ ओम, बघ रे यार, काय बोलतो?
तुझ्या प्रगतीवर खूप जण जातात, तुझ्या प्रगतीवर खूप जण जातात.
अरे हट रे यार, मी जातो.
बघ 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 बघ, सध्या दूर यायला लागलाय मला. काय रे, सध्या माझ्या लोकांवर जळताय रे, तुला काय म्हणणं याच्यावर?
जळू नका रे, ब्लॉगर रे.
जळू नका, हा बरोबरी करा, समजलं का? नाद करायचा, समजलं का?
हॅलो व्हिडिओ
आमचा 10:30चा शो आहे आणि अजून आम्ही दोघंच जणच आलोय.
बाकीचे अजूनपर्यंत येत नाही. आम्ही एवढा एक्सायटेड आहे ना पिक्चर बघायला.
काय, कारण की 10:30चा पिक्चर आहे, आता 10:25 झाले आणि आज पण इकडे पण उशीर झालाच आहे. आमच्या नशिबात लिहिलंच आहे वाटतं उशिरा, वेळेवर काय होत नाही आमच्या. आता बघू अजून
पण आम्ही आयुष्यात सगळ्यात पहिलेच पोहोचतो आम्ही पिक्चर मध्ये. आम्ही पोचल्याशिवाय पिक्चर चालू होत नाही, असं आहे.
पोचतो सगळीकडे, पिक्चर चालू होत नाही. हा आमचा स्वॅग आहे. पण गाई झालाय खूप उशीर, कारण की 10:30चा शो होता. आणि अजून हे बघा काय यार, हे बघा हे बघा, अजून मी हे काय एवढं उशीर करतोय ते काय समजत नाहीये. आताशी दोघं तिघं जण आम्ही आलोय आणि काल जेवढे तिकीट काढायला आलो होते तेवढेच जण आहे. काय बोलतो?
मला वाटतं आहे जास्त नाही, एकदम वाटलं नाही ना, असं वाटतंय.
जाऊ त्याला आपण फुकट घुसून टाकू त्याला, काहीतरी करू. तुम्हाला वाटत असेल ही कालची व्हिडिओ, पण ही कालची व्हिडिओ नाहीये. बघा आजचा आम्ही ड्रेस बदललाय. आता पिक्चर बघायला चालू आहे म्हणून ड्रेस कोड बघा आजचा. बघू आता आपल्याला तो कालचा तो भेटतोय का नाही. कालचा तो पोरगा नाहीये. मॉल अजून एवढा काय फेमस नाहीये, जरी इकडे सिक्युरिटी एवढी टाईट आहे ना, काय सांगू. मी टोटल पिक्चर बघायला 11 जण आहे. 1, 2 आणि 3. अजून एवढीशीच पोरं आले. 10:30 वाजून गेले, शो चालू होणार आहे असं वाटतंय मला आता. बघू बाकीचे कोण नाही आले. काहीच टाइम बघा किती झालाय, 10:35 झालाय. आणि शो किती झाले रे बघा, 10:30चा शो आहे आणि
असे आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7,
टाइम काय झालाय. आणि बघा अजून काय पोरं आलेले नाहीये सध्या. आता आम्ही इकडून व्ह्यू बघतोय मेट्रो मॉलचा.
एकदम झक्कास आहे. काल खूप शॉपिंग केली, 13,000ची शॉपिंग केली आहे. ए सामान आला का नाही घरी? काही नाही आला. त्याला आता कंप्लीट करूया तिकडे गेल्यावर. यार काय आहे बघा, काय
एवढा टाइम लावतात पोरं आणि आम्ही सवलत पहिले येऊन सुद्धा टाइम आरामात झाला.
आम्हाला उशीर झालाय. आणि हा बघा, हा बघा काय आहे यार, हे काय सौरव एवढा वेळ लावतो का रे? ए बाबा 10:30चा शो आहे आणि तुम्ही एवढा वेळ लावतो.
पार्किंगची स्कॅन नव्हतं QR. पैसे तिकडे थांबले तर गाडी आमची बाहेर राहावं.
अच्छा ओके. हा ना, जाम प्रॉब्लेम झालाय बघा. इकडे झोल चालू आहे, काहीतरी झोल चालू आहे.
गाडी मी माझ्या आयटम साठी काढतोय त्या.
हा का आयटम आयटम आहे तुला?
तुला पाहिजे होतं ना,
हा सिद्ध झाले भाव्या.
बोलत असत. अरे ये ना मादरच्या,
बीप बीप.
जाऊ चला.
चला, I am ready, I am ready to show Dashavatar.
कुठे? आणि हे लोक
तिकीट
याच्याकडे आपण तिकडे जातोय.
ए काल बघितले आमच्या लोकांनी, बघितली काल, समजलं का? तू उशीर येऊन काय दाखवतो आम्हाला? चल डॅमेज भाव्या काय अरे भाव्या एवढा वेळ नको लावू ना.
8 मिनिटं माझी गेली, 8 मिनिटं दे आता मला. 90 रुपये
8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये.
ए 8 रुपये दे.
जय जय. आता हा एक चालला.
ए या बघा ना, हे काय रे, काय वाटतं का नाही जायला? एकदा लेट झालं, लेट झालं.
लेट झालं, लेट झालं, लेट झालं.
त्याला स्पॉन्सर तर केलं ना आम्हाला तिकीट, आणि लेट येतात चाले. हा हे आजचा ए आजचा बॉडीगार्ड आहे आमचा पिक्चरचा. आज सगळे ब्लॅक, ए ब्लॅक ब्लॅक आहे आज, ए ब्लॅक ब्लॅक
बॉडीगार्ड.
ए वॉशिंग पावडर निरमा सफेदी. आता आम्ही स्कॅन बिन करून निघालोय.
11 रे, 11 द्या फक्त.
11 ते बाकीच्यांनी घरी जावा. कुठला पिक्चर आहे आपला? झाला आता हे पिक्चर सुरू सुरू होते का नाही? अरे चालू व्हायचं अजून.
खेळणार असा महाराजा. सगळे पार्टी रंगून तयार असत आणि समोर रयत बसली स महाराजा. आज या खेळात रंग चढूक होयो महाराजा. आणि जर का या खेळाकडे कोणी वाकड्या नजरेने बघित असा तर वडाची साल पिंपळात कर, पिंपळाची साल वडात कर आणि त्याचे दात त्याच्याच घशात घाल रे महाराजा.
गाईस आम्हाला हा इंस्टाग्रामला टॅग करणारा व्हिडिओ बघा किती कष्ट घेते आणि बाकी सगळे फक्त पिक्चर बघतात ते. काय साय गाईस तिथं सीट बसायला एवढी फालतू सीट आहे ना मेट्रो मध्ये. अरे जायला सीट एकदम फालतू आहे. आलो आलो. ए पार्ट 1 बघितला मी, पार्ट 1 बघितला आता.
चालू मी व्हिडिओ काढतो, चालूच नाही गेलं.
जाऊ द्या, आमचा आता सध्या ब्रेक झालाय आणि यशला आता 7 ट्रॉफ्या भेटल्या होत्या, तर आता आम्हाला 7
त्या मुलीला वाटलं कोणतरी ओळखीचा आहे, ते येऊन मागून मारून जाते. छोटी मुलगी आहे, छोटी मुलगी.
त्यांच्या बापाने घातल्या लग्नात कपडे असे.
आलं ना, इस्त्री पण नाही गेली काय रे?
अरे बाबांनी फोन केला, मग नाही आला, येता आला.
अरे त्याला वाटलं जेवण संपेल म्हणून आला लगेच.
पिक्चर माझ्या भंडाऱ्याच्या बापाने ठेवलेला.
ए पाणी घे, पाणी घे, फ्री फ्री पाणी, पाणी फ्री आहे.
100च्या वरती पैसे नाही आणले मी. बोलतो माहिती का, पाकला मराठीत काय बोलतो? रस्ता बोलतो, रस्ता.
ए रस्ता, रस्ता आहे रस्ता.
पाकला मराठीत रस्ता बोलतो.
ए बनी बनी, ए बनी बनी.
भात बोला, भात भात बोला, भात भात. हे डाळ बोला, डाळ.
थिएटर चांगलं आहे, प्रिंट बिंट चांगली आहे, पण सीटा अनकम्फर्टेबल आहे. आता आमचे मेंबर येतात हळूहळू आणि थिएटर पूर्ण खाली आहे बघा.
जागा खाली, जागा खाली,
ए जागा खाली कर रे.
चला चला. ए जे तिथं बसले तिकडं का?
ए जयू, जयू इकडे जयू. ए हाकल याला, ए हाकल, ए फुकट आणलेला, हाकल त्याला.
ए ए ए त्याने इस्त्री नाही केली त्याला.
फायनली आता आम्ही पिक्चर बघून आलोय आणि पिक्चर कम्प्लीट झालाय.
ए स्मित, लग्न संपलं, आता जेवायला चाललोय.
काय आलं? ए जेवण कधी? <laughs> जेवण कधी?
आता जेवायला चाललोय आम्ही.
<laughs> जेवण
जेवायला चाललोय. आमचं आता लग्न झालंय, म्हणजे त्याचं लग्न झालं. ए आमचं झालंय मला.
आमचं झालंय लग्न. आता हे लोक उपचार होतो.
सुहागरात करायला चाललाय आता रिसेप्शन.
अरे बापाने घातलेले का असे रिसेप्शन कपडे?
कोणाच्या?
तिकडे भाई, तिकडे.
ए लग्नाचं आईस्क्रीम कुठे आहे? ए बनी, लग्नाचं आईस्क्रीम कुठे आहे?
ए बने
लग्नाला आलाय, लग्नाला आलाय.
आईस्क्रीम तर पाहिजे ना भाई.
ए बर.
मग पोट भरलं भाई, जेवण खाल्लं, आम्हाला आईस्क्रीम तर पाहिजे ना.
अरे पण ए
भोकात जातो मला काय.
खरं मारलं की नाही ते सांग. खरं मारलं की नाही? नाही, खरं मारलं की नाही?
एकच मारलं.
नाही, सिरियसली मारलं, सिरियसली मारलं.
मला कोणी मारलं? मला कोणी मारलं?
मी मारलं.
हे बघा बिचारा बा काय करतोय काय माहिती बाबा.
प्रेम बघा त्या दोघांचं प्रेम बघा.
काय प्रेम, एवढं प्रेम वाहत चाललंय.
पप्पी दे पप्पी. लिप बाम दे त्याला, लिप बाम दे.
रडू नको बाला, मी खायला आणते.
अरे अरे नको.
तू नको, विमल विमल चुकशील, विमल चुकेल त्यामध्ये.
ए काय
काय भावेश लाजला बघ किती.
अँगल बघतोय जा.
ए इम्रान, तुझा पोरी आहे.
काय गपचूप यायची? अरे लवकर लवड्या.
अरे अरे तिकडे जा रे काळो की तिकडे जा, तिकडे जा रे यार, तिकडे जा.
हो भावाचे व्हिडिओ.
हो, काय नवीन व्हिडिओ काढले वाटतं. हा, ही गोव्याची गाईस, यांनी मला गोव्याचे अजून फोटो, एवढे फोटो काय, पण मला अजून एक फोटो भेटला नाही गोव्याचा.
गोव्याचे एवढे फोटो आहेत, एवढे व्हिडिओ आहेत. त्याच्या त्याच्या इन्स्टाच्या याच्यामध्ये एक पण फोटो नाही टाकला त्याने.
मी पण टाकला कुठे मला, पण मला दिलेच नाही फोटो त्यांनी.
एवढे फोटो का काढतो रे मग तू?
आता माझे,
अजून टाकायचे फोटो, अजून एक पण फोटो टाकला नाही.
अरे मला एक पण फोटो दिला नाही त्याने अजून. पण जाऊ दे.
दे दे.
ए बनी, तुला कशाबद्दल चिडवतं रे जेवणाचं, लग्नाबद्दल?
अरे बघ, त्या बाळूने घातलेत कुठं विटी दांडूची कपडे, ठीक आहे, जे काय असेल ते त्यांनी घातले.
<laughs>
आता हे कपडे तुम्हाला काय लग्नाचे वाटतात का? आता नॉर्मली घातले मी, त्यात काय एवढं या यायला.
जाऊ दे रे, चल रडू नको आता. आपल्या इकडे
रडू नको बाळा.
दुसऱ्या घरी पडले, बंद पडलं. अभि स्मार्ट वॉचला काय झालं?
बघा आता रात्रीचे 2 वाजले.
घ्यायचं, जाऊ दे, संपली गाडी.
काय रे, 2 वाजले ना? 2 वाजले आता.
तोपर्यंत फुकटची भेटली.
बघा, याला कॉलेजला जायचंय सकाळी, मला कामाला जायचंय, याला झोपायचंय, कारण की याची ड्युटी डायरेक्ट 11ला सुरू होते.
भेटली असती पर्सनली.
याचं वर्क फ्रॉम होम आहे.
कोण बोलतो पाठवणार पण नाही. जे मीटिंग होते त्यांनाच भेटले.
मला 6ला उठायचं. काय करायचं, 6ला उठायचंय आपल्याला.
नुकसान झालं माहिती आहे का?
तर आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.